शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर यांच्या लेखणी आणि आवाजात साकारलेला महाराष्ट्राचा ढाण्या वाघ आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या क्रांतिकारी पोवाड्याचे मुंबईमध्ये नुकतेच अनावरण झाले आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा मानस होता की आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धगधगता इतिहास महाराष्ट्रापुढे यावा, जेणेकरून राघोजीच्या पराक्रमाची गाथा सर्वदूर पोहोचेल. याच भावनेतून महाराष्ट्रातील नामवंत शिवशाहीर आणि व्याख्याते डॉक्टर मुकुंदा भोर यांनी आपल्या लेखणीतून 25 मिनिटांचा हा पोवाडा लिहिलाय आणि स्वतःच्या पहाडी आवाजात कोल्हापूर येथे त्याचे रेकॉर्डिंग केले. हे अनावरण मुंबई येथे माननीय दत्तामामा भरणे कृषी मंत्री, माननीय नरहरी झिरवाळ अन्न औषध आणि प्रशासन मंत्री, माननीय माणिकराव कोकाटे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री, माननीय आमदार किरण लहामटे, माननीय आमदार हिरामण खोसकर, शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुणा प्रारंभे, अंडफावर थाप तुणतुण्यातान,
डफावर थाप तुणतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी, क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी.
क्रांतीचे पेटले कुंड, क्रांतीचे पेटले कुंड, हे क्रांतीचे पेटले कुंड, थोपटून दंड, थोपटून दंड, नररत्नांनी अर्पिला प्राण.
नररत्नांनी अर्पिला प्राण.
अकोले तालुक्याची उंचावली मान, ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी जी.
ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी, ऐकावे क्रांतीचे गुणगान जी जी जी.
आता नमितो देशभक्तांना, आता नमितो देशभक्तांना, देशभक्तांना, लोकमान्यांना, पंजाबी सिंह लालाजी, महात्मा गांधीजी, मोतीलालांना, बाबासाहेबांना, जय हिंद तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांना.
जी हा जी जी, तुम्हा सर्वांना जी हा तुम्हा सर्वांना जी रहा जी जी.
भारताचे सांभाळाया तख्त, भारताचे सांभाळाया तख्त, सांडिले रक्त क्रांतीवीरांनी करुणी उठाव.
क्रांतीवीरांनी करुणी उठाव.
गुलामगिरीवरती मारुनी घाव, म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी.
म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी. म्हणती गोऱ्यांना जाव चले जाव जी जी जी.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्या क्रांतीवीरांनी शेवटपर्यंत इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इथे इंग्रज अधिकारी, गोरे पोलीस झोपेतून ज्याच्या नावानं डचकून उठायचे, असे सशस्त्र क्रांतीवीर नाईक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे आणि यांचाच हा क्रांतिकारी पोवाडा. धन्य धन्य राघोजी शूर हे, धन्य धन्य राघोजी शूर, धन्य तो शूर, धन्य नरवीर, आदिवासी कुळात आला जन्मास.
आदिवासी कुळात आला जन्मास.
जर्जर केलं गोऱ्या साहेबास, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी.
जी जी जी. मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी. मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, अकोले तालुक्यात, अकोले तालुक्यात देवगाव गाव ठाव सर्वास.
देवगाव गाव ठाव सर्वास.
राघोजी वीर तिथंच राहणार, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी. मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
ही कथा नव्हे शंडाची, ही कथा नव्हे शंडाची, गाव गुंडाची, चोर भामट्याची, लुच्च्या पुढाऱ्याची, सत्यकथा वीर नायकाची, राघू नायकाची जी.
जी जी राघू नायकाची जी रहा जी जी. राघू नायकाची जी रहा जी जी.
आणि त्यावेळची परिस्थिती नेमकी कशी होती? इंग्रजांचा जरब बेकार, इंग्रजांचा जरब बेकार, गरिबांवर आदिवासींना करती बेजार.
आदिवासी ना करती बेजार.
राघोजी सगळं चित्र पाहणार, म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी. म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
आमच्या सर्व गुण संपन्न अकोले तालुक्यात अनेक गडकिल्ले, औषधी वनसंपत्ती की ज्याच्यावर सर्वात आधी अधिकार तो इथल्या गोरगरीब आदिवासींचा. पण इंग्रजांना हे हिरवं सोनं आणि अकोल्याचं निसर्ग वैभव दिसलं आणि त्यांनी इथल्या गोरगरीब आदिवासींना त्रास द्यायला आणि त्यांची हक्काची वनसंपत्ती बळकवायला इंग्रजांनी सुरुवात केली. आणि हे सगळं आमच्या राघोजीला आणि त्याच्या सहकाऱ्यांना पाहवत नव्हतं. गोरे लुटत होते संपत्तीला, गोरे लुटत होते संपत्तीला, होते संपत्तीला, त्रास होता गोर गरीबाला, पाहवत नव्हतं बघा राघोजीला. आणि तसंच रामा किरवाला जमवून सर्व सवंगडी बंड पुकारीला जिरहाजी जी.
बंड पुकारीला जिरहाजी जी, बंड पुकारीला जिरहाजी जी.
गोऱ्यांनी धोका वळखीला, गोऱ्यांनी धोका वळखीला, धोका वळखीला, जाणून पुढील काळाला बंडाचा मोड करण्याला, बंडाचा मोड करण्याला अटक केली रामा किरवाला, दिलं फासाला जिरहा.
जी जी दिल फासाला जिरहाजी जी, दिल फासाला जिरहाजी जी.
क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा जीवाचा सहकारी क्रांतीवीर रामा किरवाला इंग्रजांनी धोक्यानं पकडलं आणि अहमदनगरच्या कारागृहात आमच्या रामा किरवाला फासावर लटकवलं. इंग्रजांना वाटलं होतं आता बंड शांत होईल, अरे पण शांत राहील तो आदिवासी कसला. रामा किरवाचं बलिदान राघोजींना समजलं आणि मग जमवून पोरा सोराला सर्व सहकार्याला राघोजी वीर तयार झाला.
राघोजी वीर तयार झाला,
हत्यार घेतली दिमतीला,
हत्यार घेतली हिमतीला.
गोऱ्यांना निरोप धाडीला. आला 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 बाप आला रजी जी जी.
आला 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 बाप आला जी जी जी, आला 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 बाप आला जी जी जी.
त्या गोऱ्या माकडांना निरोप पाठवला आणि हा सशस्त्र टोळीचा म्होरक्या राघोजी भांगरेंना काय केलं माहितीये का? पकडून गाव गुंडाला, पकडून गाव गुंडाला, चोर भामट्याला आणि गोऱ्या साहेबाला, लुच्चा सावकाराला हिशोब चुकता त्यानं केला.
हिशोब चुकता त्यान केला,
कापर भरलं गोऱ्याला रजी जी जी.
कापर भरलं गोऱ्याला जी जी, कापर भरलं गोऱ्याला जी जी जी.
राघोजी भांगरेंच्या नावानं मावळ प्रांतात दबदबा तयार झाला. राघोजी भांगरे सशस्त्र वीरांच्या टोळीचा म्होरक्या राघू नाईक झाला. गोरगरीब शेतकऱ्यांना, आदिवासींना राघू नाईक म्हणजे आपला देव महादेव वाटू लागला.
नगर, पुणे, मुंबई भागात, मावळ प्रांतात, तळ कोकणात नायकाचा झाला बोलबाला.
नायकाचा झाला बोलबाला.
गोरा असा चळा चळा कापला, आला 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 नायका आला रे जी जी जी.
आला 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 नाईक आला.
नमस्कार. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, देशात आणि महाराष्ट्रातही संपन्न होतो आहे, तसंच अकोले तालुक्यातही संपन्न होतो आहे. पण ह्या वर्षीचं अकोले तालुक्यातील आदिवासी जागतिक दिनाचं विशेष महत्त्व आहे, कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जीवनावरचा एक बहारदार भारदस्त पोवाडा की जो अंगाला शहारे आणेल, नक्कीच आपल्याला त्या काळाच्या इतिहासाची जाणीव करून देईल असा एक पोवाडा येतोय आणि तो शाहीर मुकुंदजी भोर यांच्या आवाजातून, यांच्या रचनेतून येतोय. आणि पोवाडा एकदा ऐकला किंवा त्यांनी जी रचना केली ती पाहिली तर कित्येक वेळा तो पोवाडा ऐकत राहावं, ऐकत राहावं असं वाटतं. बऱ्याच वेळेला आपण सगळे सण, उत्सव, जयंत्या मयंत्या करतो आणि काही दिवसानं परत विसरून जातो. परत त्या महापुरुषाच्या जयंत्या वर्षानंतर आपल्याला आठवतात. परंतु आपल्या चिरस्मरणात राहावं, आपल्याला त्या महापुरुषांपासून प्रेरणा भेटावी, आपणही असा एक स्वतःचा इतिहास निर्माण करावा किंवा जो इतिहासाचा आपण वारसदार आहोत तर त्याची जाणीव ठेवून आपण नीट राहावं, नीट वागावं, या दृष्ट्यातनं हा जो राघोजी भांगरेंचा जो पोवाडा आहे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे यांचा हा एक पोवाडा येतोय. त्यांची जी लॉन्चिंग आहे ती ऑलरेडी मंत्रालयामधून आदिवासी नेते झिरवाळ साहेब यांच्या हस्ते झालेली आहे. तर तो पोवाडा ऐका, आपल्या मुलांना ऐकवा, शाळांमध्ये ऐकवा, शाळांमध्ये दाखवा. असा हा पोवाडा नक्कीच आपल्या पसंतीला नाही तर आपल्या हृदयात भरेन याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळं आपण नक्कीच हा आदिवासी जागतिक दिन हे जे काही काय म्हणतो कमिंग सून, तर त्या पोवाड्यासह आपण ऐकूया आणि शाहीर मुकुंद भोर यांना त्यांच्या रचनेसाठी, त्यांच्या ज्या पहाडी आवाजासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि अपेक्षा करू की भविष्याच्या काळातही जे वेगवेगळे क्रांतिकारक आहेत की ज्यांनी हा भारत देश स्वतंत्र केला, हा भारत घडवला, त्यांच्यासाठी आपण तुमचे शब्द रचना तयार कराल, तुमचा अमूल्य वेळ त्यासाठी द्याल, यासाठी त्यांना पण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आवाज सह्याद्रीचा संपादक शुभम फाफाळे, अकोले, अहिल्यानगर.